लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची गुड न्यूज त्या ठिकाणी आलेली आहे. आदिती तटकरे, ज्या महिला व बालविकास मंत्री होत्या माजी, त्यांनी एक परिपत्रकच काढलेलं आहे. एका पत्राच्या माध्यमातून त्यांनी लाडक्या बहिणीला गुड न्यूज दिलेली आहे. बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहीण योजनेचे निकष बदलले, लाडकी बहीण योजनेच्या अटी बदलल्या, लाडक्या बहीण योजना अटी योजनेतून बाहेर झाल्या, अशा भरपूर न्यूज त्या ठिकाणी येत होत्या. तर मग अटीत नेमकं काय बदल झालाय आणि महिलांना काय गुड न्यूज आलेली आहे? सहाव्या हप्त्यासंदर्भात एक त्या ठिकाणी मोठी अपडेट देखील आलेली आहे. कोणत्या महिलांना त्या ठिकाणी 1,500, कोणत्या महिलांना 3,000, तर कोणत्या महिलांना 9,600 रुपये मिळणार आहे, हे देखील आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्यातच आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स खात्यावरनं त्या ठिकाणी डायरेक्ट एक पोस्ट दिलेली आहे. एक परिपत्रक देखील पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तसेच सोलापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे. तर काय परिपत्रक आलेलं आहे, हा सरकारी आदेश आहे, लक्षात घ्या, सरकारकडून आलेली ही नोटीस आहे. तर नक्कीच सर्व लाडक्या बहिणींना जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आदिती तटकरे मॅडम ज्या पूर्वी त्या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री होत्या, तर त्यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून योजना सुरू होती, पण बऱ्याचशा दिवसापासून यावर भरपूर न्यूज आल्या. तर त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की अटी बदलल्या, सर्व गोष्टी चेंज झाल्या. त्यावर स्वतः स्पष्टीकरण दिलंय. काय म्हणाले आदिती तटकरे मॅडम, पण त्याआधी काय प्रॉब्लेम होत होता, काय न्यूज झळकत होत्या, महिलांच्या मनामध्ये काय डाऊट येत होते, ते एकदा क्लिअर करू आणि लगेच शासनामार्फत काय परिपत्रक जारी झालेलं आहे पहा. शासनाकडून क्लिअर नोटीस आलेली आहे. शासनाकडून एक नवीन त्या ठिकाणी एक नोटीस किंवा एक महिलांसाठी एक सूचना जारी करण्यात आलेली आहे. काय सूचना जारी करण्यात आली ते परिपत्रक देखील तुम्हाला दाखवणार आहोत की जेणेकरून महिलांच्या डोक्यातून सर्व शंका निघून जातील. काय होतं की पूर्वी काही दिवसापासून, आता हे तुम्ही हे साधारणपणे हे पोस्टर पाहू शकता, ज्यामध्ये सांगितलं आलं होतं की लाडकी बहीण योजना, हे पोस्टर व्हायरल झालं होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र, लाडकी बहीण योजनेमध्ये बदल झालाय. पहा, लाडकी बहीण योजनेचे निकष आता खालीलप्रमाणे असणार. पहा, हे जे पोस्टर होते भरपूर व्हायरल झालं आणि ज्यामुळे महिलांच्या मनामध्ये खूप मोठा धक्का हा बसला होता. ज्यामध्ये काय सांगितलं होतं पहा, एका कुटुंबातील फक्त 2च महिलांना योजनेचा लाभ घेता येणार. जर 2पेक्षा जास्त महिला असतील तर महिला रद्द होणार. त्यानंतर दुसरं त्यात असं सांगितलं होतं की वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्यास कागदपत्रे साजरी करावं लागणार. दुसरी अशी अट त्या पोस्टरमध्ये दाखवण्यात आली होती. आता पहा, ह्या अशा अफवा किंवा ह्या ज्या गोष्टी फैलत होत्या, तर यावर त्यांनी स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी डायरेक्ट स्पष्टीकरण दिलंय. सोबतच जिल्हा परिषद पुणे, जिल्हा परिषद सोलापूर यांचं परिपत्रक देखील जारी केलंय. ते व्हिडिओमध्ये पुढे आपण लगेच दाखवणार आहोत, ज्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत खरी माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. पहा, पुढचं असं म्हणत होते की जे लोक आहेत जे निवृत्ती वेतन घेत आहेत तर अशा महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळणार नाही. चारचाकी वाहनधारक महिलांची पुन्हा पडताळणी होणार, हे देखील यामध्ये येत होतं. 5 एकरांपेक्षा जास्त जर जमीन असेल तर त्या महिला अपात्र होणार. त्याचबरोबर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या हे होणार. त्याबरोबर ज्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी कर्मचारी आहेत त्या किंवा असं आहे तर त्या महिला अपात्र होतील. अशा प्रकारची एक पोस्ट त्या ठिकाणी व्हायरल होत होती आणि ज्यामुळे महिलांच्या मनात शंका निर्माण होत होती. आणि मग त्यानंतर काय झालं की इथे बघू शकता तुम्ही 10 तारखेला 10 डिसेंबर 2024ला हे जे परिपत्रक आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद यांनी प्रसिद्ध केले. विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत. यामध्ये इथे काय म्हटले बघा, आता हे सरकारच्या माध्यमातून जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून आलंय, जिल्हा परिषद सोलापूरमधून आलंय. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहतात आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले कमेंट करून कळवा, कारण की सरकारच्या माध्यमातून हे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. पहा तिथं म्हटलंय, उपरोक्त विषयास आपणास कळवण्यास येते की या कार्यालयाच्या असं निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स त्याचबरोबर व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. लक्षात घ्या, यूट्यूब असेल किंवा सोशल मीडिया, इंस्टाग्राम असेल, जास्तीत जास्त इंस्टाग्रामवर यावर भरपूर चुकीच्या रील्स त्या ठिकाणी येत आहेत. जसं पोस्टर तुम्हाला आधी दाखवलं, अशा चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काही माहिती देण्यात येत आहे. त्यामुळे महिलांच्या मनात गैरसमज निर्माण होत आहे, गैरसमज निर्माण होत आहे आणि वेगवेगळ्या स्तरावरून हे जे कार्यालय आहेत, बालविकास विभागाचे जे कार्यालय आहेत, तर तिथे विचारणा होत आहे. तर खाली काय म्हटले ते, या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. इथे लक्षात घ्या, कुठलेही नियम जो आहे तो पूर्वीचा जसा आहे तसाच आहे. योजनेची जी कार्यपद्धती होती ती देखील तशीच आहे, कुठलाही बदल याच्यात झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल झाल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. लक्षात घ्या, प्रशासनाकडून कळवण्यात येईल ज्यावेळेस बदल होईल त्यावेळेस. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरूनच तसेच अंगणवाडी सेविकातर्फे या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर त्यांनी अंगणवाडी स्तर किंवा त्याचबरोबर जे काही लाभार्थी आहेत तर यांना एक आवाहन देखील केलं आहे की ही जी माहिती आहे निदर्शनास आणून द्यावी, हे परिपत्रक आणून द्यावी. तर आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. लगेच सोलापूरच्या जिल्हा परिषद विभागा माध्यमातून देखील त्या ठिकाणी एक परिपत्रक जारी झालं, त्यामध्ये देखील सेम सांगितलंय उपरोक्त. आता हे सोलापूर जिल्हा परिषदेचं परिपत्रक आहे बघा, तिथे देखील जिल्हा सोलापूर बालविकास प्रकल्प अधिकारी उपरोक्त विषयां कळवण्यात येते की आपल्या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस रील्स किंवा व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात आली, त्यामुळे लाभार्थी महिलांच्या मनात त्या ठिकाणी गैरसमज निर्माण होत असून याबाबत विचारणा होत आहे कार्यालयाकडे. तर मग त्यांना असं कळवण्यात आलं आहे बालविकास प्रकल्प अधिकारी यांना की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये सद्यस्थितीत कोणताही बदल झालेला नाही आहे. योजनेमध्ये कोणताही बदल झाल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेच्या संदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरता आपल्या स्तरावरून, आता हे कोणाला सांगितले, बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रकल्प सर्व जिल्हा सोलापूर यांना सांगितले, आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी का सेविका मार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर सरकारने स्पष्ट केलेलं आहे, जिल्हा परिषद सोलापूरने त्या ठिकाणी स्पष्ट केलं आहे, पुणे यांनी स्पष्ट केलं की योजनेच्या परिस्थितीमध्ये कुठलाही बदल नाही, सद्यस्थितीमध्ये बदल झालेला नाही, प्रक्रियेमध्ये बदल नाही, निकष बदललेले नाही, तर काळजी करण्याची त्यामध्ये गरज नाही आहे. सर्व नियम जसेच्या तसेच आहेत, काही वेगळे नियम नाहीत किंवा प्रक्रिया बदललेली आहे असं काहीच नाही. क्लिअरली त्या ठिकाणी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहोत. लक्षात घ्या, जिथे रिअल माहिती देते अशा चॅनलला तुम्ही फॉलो करा. आपण हे परिपत्रक आलंय 10 तारीख 11 तारीख हे परिपत्रक जसं आलं आज जसं आलंच्या आलं आपण लगेच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवलेली आहे. आता कुठल्याही प्रकारचा जो व्हिडिओ जर एखादा आला, रील्स एखादी दिसली, एखादा पोस्ट दिसली की महिलांचे नियम बदलले, महिला बाद झाल्या, महिलांना पैसे मिळणार नाही, तर काहीही काळजी करू नका, परिपत्रक आलं. आता त्यानंतर आदिती तटकरे जे आहेत तर त्यांनी एक्स खात्यावरून डायरेक्ट पोस्ट लिहिलेली आहे. पहा त्या काय त्यांनी काय लिहिलंय, स्वतः त्यांनी लिहिलेलं आहे बघा. आणि तिथे त्यांनी लिहिलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल जे काही रील्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमावर प्रसारित करण्यात येत आहे. पहा, दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमावर प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेमधल्या कुठल्याही निकषात बदल झालेला नाही. लक्षात घ्या, कुठलाही बदल झालेला नाही, कुठल्याही निकषात बदल झालेला नाही, इथे लक्षात घ्या. अशी माहिती राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, तरी याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कुणीही बळी पडू नये ही नम्र विनंती. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे मॅडम यांनी क्लिअर सांगितले की महिला व बाल विकास विभागाकडून सांगण्यात आले की कोणत्याही निकषामध्ये बदल झालेला नाही, लागू झाल्यापासून जे निकष होते त्यामध्ये कुठलाही बदल नाही. तर आता लक्षपूर्वक त्याही जातीने लक्ष ठेवून आहेत आणि आता तुम्हाला देखील तुमच्या अंगणवाडी सेविका असतील किंवा तुमच्या जिल्ह्यातील बालविकास विभागाचे जे हे आहे तर तिथून देखील तुम्हाला नोटीस येतील की यामध्ये बदल झाला नाही, लाभार्थ्यांची सद्यस्थिती काय याविषयी क्लिअर गोष्टी झालेल्या आहेत. तर कृपया तुम्ही कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये. कुठल्याही प्रकारचं पोस्टर आलं, कुठल्याही प्रकारच्या रील्स जर त्या ठिकाणी आल्या तर त्यावर भरोसा ठेवू नये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी नेटकी आणि अगदी अचूक माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याच शृंखलेमध्ये आज आपण सरकारच्या माध्यमातून जे परिपत्रक आलं त्याविषयी माहिती दिलेली आहे.
आता हे पुणे आणि सोलापूर जिल्ह्याचं परिपत्रक आहे. तुमच्या जिल्ह्यातील परिपत्रक देखील निघालं असेल. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात कमेंट करून कळवा. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणत्या डाऊट शंका तुमच्या मनात आहे कमेंट करून कळवायला विसरू नका. लवकरच सहाव्या हप्त्याविषयी देखील निर्णय होणार आहे. लवकरच आनंदाची बातमी येणार आहे. सरकारची मंत्रिमंडळाचा विस्तार देखील आज लगेच त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आणि तो एकदा झाला रे झाला की तुमच्या खात्यामध्ये सहावा हप्ता, सातवा हप्ता देखील जमा होणार आहेत. पण त्याआधी तुम्ही तुमच्या बँक खात्याचं लिंकिंग चेक करून घ्या. तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असतील तर ते पाहून घ्या. तर नक्कीच कुठल्या अफवेला मात्र बळी पडू नका की योजना बदलली. तुम्हाला जर आधीचे पैसे आले असतील तर 100% तुम्हाला पैसे येणार आहे. फॉर्म भरला म्हणजे पैसे येणार म्हणजे येणार. निकष बदललेले नाहीत. सगळ्यात महत्त्वाची इथं अपडेट लक्षात येणं गरजेचं आहे. चॅनलच्या माध्यमातून आम्ही तातडीने अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर नक्कीच तुम्ही देखील व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त माता भगिनीला हा व्हिडिओ शेअर करा, कारण की चुकीची माहिती पसरवण्यापेक्षा खरी माहिती पसरवणं ही तुमची जबाबदारी आहे. जास्तीत जास्त माता भगिनीला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.